तर मित्रांनो, आत्ताच आम्ही अक्कलकोट या ठिकाणी आलो. तुम्ही पाहू शकता, गाडी पार्किंग लावलेली आहे <laughs> आणि नगर परिषदच्या पार्किंगमध्ये आम्ही लावलो. तुम्ही पाहू शकता, ती श्री स्वामी समर्थ मोठं असं अन्नक्षेत्राचं संस्थांचं गोडाऊन आहे. आणि आता या ठिकाणी इथून आपण स्वामींच्या दर्शनासाठी जाणार आहोत. तर चला मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी आम्ही आलो आणि ही म्हणजे मंदिराकडे जायचा रस्ता आहे इथं. आणि वाटणं सर्व काही व्यवहाराचं सामग्री, नैवेद्य, पेढे, प्रसाद, नारळ हे सर्व इथं भेटतं. इथं समोर गेले की स्वामींचं दर्शन पण आहे या ठिकाणी. पाहू शकता, सकट टीम या ठिकाणी आलेली. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. या ठिकाणी अतिशय सुंदर जल्लोष पाहू शकता. दत्त जाता. श्री स्वामी समर्थ महाराज की. अरे म्हणा, प्रसाद खायला आलाव का? या ठिकाणी आता आपण इथून पाया देऊ, पाय देऊनच मध्ये जाऊ. चला. या ठिकाणी आत्ताच आम्ही पाय धुवून केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. जर काही असलं तर पाय धुल्यानंतर शुद्धीकरण होतं माणसाचं. हातपाय धुवून आता इथून आम्ही मध्ये जाणार आहोत. ते दरवाजा आहे, दिसत नाही. चला पुढे चला, तुम्हाला दाखवतो मध्ये. पाहू शकता मित्रांनो, आत्ताच आम्ही श्री स्वामी महाराजांच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश केलेला आहे. अतिशय सुंदर असा गाभाऱ्याचं नियोजन आणि डेकोरेशन तुम्ही जर पाहिलं असाल, अतिशय छान पद्धतीने या ठिकाणी डेकोरेशनचं काम झालेलं आहे. नवीन माणूस आलेला पाहतच राहील असं काम या ठिकाणी ह्या ठिकाणच्या ट्रस्टनं केलेलं आहे. प्रत्येकाने या ठिकाणी अक्कलकोटला यावं, सुंदर असं स्वामींचं दर्शन घेऊन सुंदर असं लाभ घ्यावा व आयुष्य उज्ज्वल करून घ्यावं. तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर नजारा या ठिकाणी पाहायला भेटणार आहे तुम्हाला. आणि या ठिकाणी जे म्हणतो वृक्षकल्पाचं झाड या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. मागाच्या ब्लॉकमध्ये एवढं काय दाखवलं झालं नाही, कारण कारण असं होतं की आम्ही मोबाईल बाहेर विसरून आलो, तर आता मोबाईलमध्ये घेऊन खास तुमच्यासाठी आलेलो आहे. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की. वा, छान. या ठिकाणी सुंदर असं जयघोष झालेला आहे आणि आता इथून आम्ही दर्शनाला जाणार आहोत. राम राम. या, चला.
दर्शन घ्या अगोदर.
दर्शन तर निवांत घ्यायचं आहे माऊलीचं. तुम्ही पाहिला तर अतिशय सुंदर आणि कमी वेळेमध्ये आमचं सुंदर असं दर्शन या ठिकाणी झालेलं आहे. आणि आम्ही या ठिकाणी दर्शन करून समोरच्या गाभाऱ्यात, जिथे तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी 40,000 पंचमुख रुद्राक्षाने बनलेली श्री स्वामी समर्थांची मूर्ती या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता, सुंदर अशी ही मूर्ती आहे आणि या ठिकाणी फोटोशूटसाठी भरपूर अशी गर्दी आहे. तरी आपण सराला बाजूला काढून फोटो काढू. चला. आणि सुंदर असं या ठिकाणी फोटोशूट झालेलं आहे आणि अतिशय छान अशी या ठिकाणी बनलेली हा जी मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी आल्यानंतर फोटोचं लोकेशन म्हणा गेलं तर या ठिकाणी महाराजांच्या चरणी सर्वजण वर फोटो काढतात, जेणेकरून 40,000 पंचमुखी रुद्राक्षानं बनलेलं असल्यामुळे याची कॉपी कुठे करू शकत नाही. ओरिजिनल एकमेव आहे आणि याच्यासाठीच या ठिकाणी फोटो काढतात, जेणेकरून याची कॉपी दुसरीकडे होणार नाही. चला, यानंतर आपण दुसऱ्या गाभाऱ्यामध्ये जाणार आहोत. या ठिकाणी आत्ताच आपण दुसऱ्या गाभाऱ्यामध्ये आलो. अतिशय सुंदर असं हा गाभारा आहे. माऊलीच्या म्हणजे स्वामी समर्थ महाराजाच्या अतिशय समोरचा गाभारा या ठिकाणी आहे. माऊलीची इकडे मूर्ती आहे. चला. या ठिकाणी दर्शन झाल्यानंतर मंदिराच्या बॅकग्राऊंड साईडला बाहेर जाण्याचा मार्ग आहे. ज्या ठिकाणून आपण आलो त्या ठिकाणी बाहेर जाऊ शकत नाही आपण. त्याच्या विरुद्ध दिशेने आपल्याला बाहेर जाण्यासाठी मार्ग आहे. इथं पाठी दाखवलेले सर्वजण जातात, त्याच मार्गाने आपणही जायचं. चला, राम राम भैया.
5 मिनिट लागेल.
किती दिवस झाले आता रक्तदान?
3 महिने सर.
3 महिने चालू आहे का इथं? हे ट्रस्ट तर्फे आहे का तुमच्या पर्सनल?
काय सर?
हे ट्रस्ट तर्फे आहे का तर रक्तदान का कोणती म्हणजे?
सर, इथं श्री स्वामी
हे अब्दुल! हा.
तिथे चौथ्या मजल्यावर आपलं स्टोरेज आहे. ते सगळं ब्लड तिथं प्रोव्हाइड करतो.
आता आम्ही इथं रक्तदान केलं तर लातूरमध्ये भेटेल का?
लातूरमध्ये का?
हा.
कारण की आपलं ब्रांचेस असेल तिथं.
म्हणजे आम्ही लातूरचे आहोत. आता इथं रक्तदान करून असं का म्हणजे असं नाही?
असं काय नाही सर, करू शकता तुम्ही. तिथं पण तुम्हाला भेटून जाईल.
कसं म्हणजे तुम्ही प्रमाणपत्र देता?
हो, प्रमाणपत्र मिळेल तुम्हाला. आणि जर तुम्हाला लागलं तर
नाही, नाही, नाही. रक्तदान केलं आम्ही पहिले.
किती दिवस झाले चालू आहे? कायमस्वरूपी असतं का? कायमस्वरूपी असतं?
सध्या असं शॉर्टेज चालू आहे, त्यामुळे हे करतो.
ठीक आहे. चांगली गोष्ट आहे. तर या ठिकाणी रक्तदान आहे मामा, खर्च आहे का?
रक्तदान शिबिर.
करायचं का?
नाही, चला, वेळ नाही, वेळ नाही.
जास्त 5 मिनिट लागेल.
चला नंतर.
धन्यवाद भैया, thank you.
Thank you.
या ठिकाणी अतिशय सुंदर असं या ठिकाणी भैयाची मुलाखत झालेली आहे. रक्तदानाचं नियोजन या ठिकाणी आहे म्हणून ज्यांना कुणाचं रक्त जास्त जर असतं येऊन ते दान करू शकता. धन्यवाद.